ठिकाणी माझ्यावरती काल कुठंतरी टीका केली वाटतंय, आबांनीच केली वाटतंय की पोराला सरपंच केलं, आता जेऊरला कोणाला केलं? बरं जाऊ द्या, माझ्या पोराचं पोट काय ह्या राजकारणावर नाही. मी सांगतो, मी पोराला उद्या राजीनामा द्यायला लावतो, तुम्ही उद्या तुमच्या पोराला आयुष्यभर पुन्हा राजकारणात येऊन देणार नाही म्हणून घेता का शपथ सांगा बरं? कारण आमची काय पोट त्या राजकारणावरती नाही आहे, नशिबानं आम्हाला चांगलं आहे आमचं. त्याच्यामुळं बोलत असताना म्हणजे स्वतःच्या ह्याच्या खालचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच बघायचं वाकून, ह्या पद्धतीनं नका जाऊ. या निमित्तानं जास्त बोलावं अशातला भाग नाही. या ठिकाणी भाऊ आवर्जून तुम्ही आलात, सगळ्या आमच्या मंडळीला आश्वासित केलं, त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.